श्री खंडोजी महाराज यात्रेनिमित्त एकशे शहाण्णवा नाम सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा होताना दिसून येत आहे. या निमित्ताने दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी रात्री तर पहाटेपर्यंत शहर रोषणाईने व आबालवृद्ध भाविकांच्या गर्दीने गजबजाटात दिसत होते. नाम सप्ताह निमित्ताने संपूर्ण शहरात विविध छोटी मोठी दुकाने व्यापारी वर्गाने आपापल्या पद्धतीने पावसाची कुठलीही पर्वा न करता या पद्धतीने थाटलेली होती. यात लहान मुला मुलींसाठी व तरुणांसाठी पाळणा व विविध खेळण्यांचे साहित्य तसेच यात्रेचा आनंद घेणारे हौशा नोशा गोशा यांच्यासाठी विविध रोषणाई करून पाळण्यांचा समूह दिसून आला. त्याचप्रमाणे सौंदर्य प्रसाधने, विविध खाद्यपदार्थ, लोरीवरचे विविध रेडीमेड दुकाने, संसारोपयोगी वस्तू, खेळणी, कपडा, नाश्ता, हलवाई, शाकाहारी, मांसाहारी विविध लहान मोठी दुकाने, वाईन शॉप, बियर बार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली व प्रामुख्याने पिंपळनेर शहरात विविध गणपती मंडळांनी आपली सजावट करून गणपती मांडणी केलेल्या ठिकाणी आराससोबत विद्युत रोषणाईसह गणपती मंडळ व कार्यकर्त्यांनी प्रशासनाच्या सूचनेनुसार गणपतीची स्थापना केलेली दिसून आली. या ठिकाणी भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. विशेष म्हणजे Samoda, Chauphuli, Chikse road, bus stand परिसर, पंचमुखी कॉर्नर, बाजारपेठ व मोठमोठ्या गल्लीबोळ प्रेक्षक, भाविक व हौशा नौशाची भरगच्च गर्दी दिसून आली. कमीत कमी पंधरा ते वीस हजार असा जनसमुदाय दिसून आला. विशेष आकर्षण म्हणजे रात्री सात ते पहाटेचे म्हणजे दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवारपर्यंत पायदल म्हणजे पायी सोंग व ट्रॅक्टरवरची वाहने म्हणजे सजीव बोलपट देखावे सुद्धा दिसून आले. यातच श्री विठ्ठल मंदिर संस्थानचे स्वस्वस्थानाधिपती हबप योगेश्वर महाराज देशपांडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने टाळ मृदुंग व वारकऱ्यांच्या समुदायासह पालखी सोहळा संपन्न होताना दिसला. यात प्रमुख असे परंपरेनुसार जागीरदार कुटुंबाचे वारस जेऊर जागीरदार यांनी बाजारपेठेतील जामा मस्जिद येथे हाजी जावेद सय्यद, नौशाद सय्यद, लियाकत सय्यद, जाकीर मुसा अल्ताफ, आर के सद्दाम कुरेशीसह अनेक मुस्लिम बांधव यांनी पालखीचे स्वागत केले. यावेळी पोलीस उपअधीक्षक S D P O Sanjay Bable, L C बीचे अधिकारी श्रीकृष्ण पारधी तसेच ए पी I Kiran Barge व A P I Jayesh Khalane, P S I Bhushan Shewale, P S I Vijay Chaure व पोलीस कर्मचाऱ्यांच्या मोठा ताफा आणि यात्रेत कुठलेही गालबोट लागू नये यासाठी मोठा पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवून प्रशासनाच्या सूचनेनुसार अंमलबजावणी केलेली दिसून आली. विलास जाधव व कॅमेरामन रफिक शेख, पिंक पिंपळनेर.